एका विद्यार्थ्याने हा डाऊट मला पाठवलेला बघा. A व B यांच्या पगाराचे गुणोत्तर 5:9 आहे आणि त्यांच्या खर्चाचे गुणोत्तर 1:3 आहे. महिन्याच्या शेवटी A हा 2700 रुपयांची बचत करतो आणि B हा 3900 रुपयांची बचत करतो, तर बीचा पगार सांगा. बघा, अशा प्रकारच्या गणितामध्ये तुम्हाला थोडंसं डोकं शांत ठेवायचं आहे आणि पहिले कन्सेप्ट समजून घ्यायचा आहे की काय म्हणत आहे गणित आणि काय आहे कन्सेप्ट. सर्वप्रथम जर मी म्हटलं की माझा पगार काहीतरी आहे किंवा कोणाचा पण पगार कशा फॉर्ममध्ये असणार आहे, किंवा मी म्हटलं की मी काहीतरी खर्च करतोय आणि बचत करतोय. जर खर्च आणि बचत म्हणजे माझ्याकडे समजा 100 रुपये आहेत, समजा माझ्याकडे 100 रुपये, त्याच्यातले मी काय करत आहे 40 रुपये खर्च करत आहे, 60 रुपये बचत करत आहे, तर एकंदरीत माझ्याकडे किती रुपये आहेत तर 100 रुपये आहेत. तसंच तुम्ही समजू शकता की माझ्याकडे पगार, जर माझा पगार 100 रुपये आहे, पगार जर माझा 100 रुपये आहे, त्याच्यातला खर्च मी 40 करणार, बचत मी 60 करणार. हा कन्सेप्ट कळाला की बचत प्लस खर्च या दोघांची बेरीज ही नेहमी काय असणार आहे, तुमचा पगार असणार आहे. तुमचा जेवढा पगार असणार आहे तेवढाच त्याच पगारातून तुम्ही काही खर्च करणार आहे आणि खर्च करून उरलेली रक्कम ही बचत बनते. या कन्सेप्टवरती तुम्ही कशाही प्रकारे गणित सोडू शकता. फक्त एवढाच कन्सेप्ट आहे की खर्च प्लस बचत, खर्च आणि बचत यांची जर ॲडिशन केली, बेरीज केली तर त्याचं उत्तर पगार येतं. आता बघा, यांच्या पगाराचं गुणोत्तर सध्या विसरून जा. खर्च किती आहे बघा, खर्च समजा एचा खर्च आहे आणि बीचा खर्च आहे. एचा खर्च आहे 1. ज्यावेळेस ए 1 रुपया खर्च करतो त्याच वेळेस त्यांच्या खर्चाचे गुणोत्तर त्याच रेशोमध्ये बीचा खर्च आहे 3, म्हणजे याने जर 100 रुपये खर्च केले तर हा 300 रुपये खर्च करेल, याचा अर्थ असा आहे. तर मग आपण याला काय करूया, एक्स एक्सने गुणाकार करूया. म्हणजे असं समजूया की आपल्याला एक्झॅक्टली माहिती नाही एचा खर्च किती आहे, तर मग हा झाला एक्स आणि बीचा खर्च झाला 3x. मग आता खर्च हा झाला त्यांचा, ठीक आहे. त्याच्यामध्ये मी बचत ॲड केली, बचत जर ॲड केली तर बचत ए किती बचत करत आहे 2700 रुपये आणि बी किती बचत करत आहे तर 3900 रुपये. तर तुम्ही काय म्हणाल की एचा खर्च किती झाला एक्स अधिक 2700, एचा पगार किती झाला, सॉरी एचा पगार किती झाला, खर्च आणि बचत या दोघांची ज्यावेळेस बेरीज होणार तो येणार एचा पगार, ठीक आहे. हा किती येणार एचा पगार आणि एक्स अधिक सॉरी 3x अधिक बीचा पगार किती येणार, खर्च बीचा खर्च 3x आणि बीची सेव्हिंग किंवा बचत 3900. हा काय आला तुमचा बीचा पगाराला. आणि इथे काय दिलेलं आहे तुम्हाला? पगाराचं गुणोत्तर दिलेलं आहे पहिल्याच लाईनीमध्ये, A व B यांच्या पगाराचे गुणोत्तर. इथे गुणोत्तर आहे म्हणजे भागाकार आहे. ठीक आहे, मग तुम्ही असं करू शकता की x अधिक 2700 बरोबर एचा पगार गुणोत्तर म्हणजे काय, तर त्यांचं जे पगार आहे, समजा याला 5000 रुपये पगार आहे असं समजूया आणि याला 9000 रुपये, तर यांचं गुणोत्तर कसं येणार आहे, शेवटी 5:9 येणार आहे. म्हणून हे जे काही भागाकार होणार आहे तो कसा उत्तर येणार आहे, 5:9. किंवा तुम्ही असंही म्हणू शकता की ते 45 आहे आणि इथे 81 आहे अशा प्रकारे, आणि याला भाग दिल्यानंतर शेवटी किती उत्तर येतं, 5 आणि 9 अशा प्रकारे येतं. तर मग आपण डायरेक्ट गुणोत्तर लिहिलं की x अधिक खर्च अधिक बचत, एचा खर्च अधिक एची बचत भागीला बीचा खर्च अधिक बीची बचत, या दोघांची बेरीज केली तर यांच्या पगाराचे गुणोत्तर येतं आपल्याला. मग आता तिरकस गुणाकार करूया. तिरकस गुणाकार करण्यापेक्षा ह्या जो पार्ट आहे भागाकारातला आपण तिकडे पाठवूया गुणाकारामध्ये. तर बघा बरोबर 5 इथे गुणाकारामध्ये हा जो छेदातला भाग आहे तो इकडे पाठवला, 3x अधिक 3900. हा जो 9 आहे इथे भागाकारात तो तिकडे पाठवला, तर 9 गुणाकारामध्ये काय येणार आहे, x अधिक 2700 येणार आहे, x अधिक 2700 येणार आहे. तर बघा ह्याला सॉल्व्ह करावं लागेल. आता ह्या 9ने ह्या xला गुणा म्हणजे 9x येईल, अधिक ह्या 9ने 2700ला गुणा, 9 गुणिला 2700, जशाला तसं ठेवतो मी, ह्या 5ने ह्याला गुणा 15x अधिक 5 गुणिला 3900, 5 गुणिला 3900. ठीक आहे, तर इथे बघा 9 आणि 15, हा जो 9 आहे हा मी तिकडे पाठवतो म्हणजे इथे वजा होईल 9x, आणि हा जो 5 गुणिला 3900 हा तिकडे पाठवतो म्हणजे हा इकडे येऊन वजा होईल, वजा 5 गुणिला 3900. ठीक आहे, बरोबर. 15तनं 9 गेले, खाली राहिले 6x. इथे किती राहणार आहे बघा, 9 गुणिला 2700. आता ह्याच्यामधनं 9 गुणिला 2700, आता इथे वेगळा गुणाकार करून घेतो मी. 9 गुणिला 27, 27 गुणिला 9, 9 7 63, हातचे आले 6, 9 2 18 आणि 6 24, म्हणजेच 2 3 2 3 00 मायनस 5 गुणिला 39, 39 गुणिला 5, 5 9 45, हातचे आले 4, 5 3 15, 15 आणि 4 19, 1 9 5 00. आता यांची वजाबाकी केली तर इथं 0 इथे 0, 13तनं 5 गेले 8 राहिले, हातचा वापस आला, 14तनं 10 गेले 4 0, म्हणजे 4800. 6x बरोबर 4800, 6x बरोबर 4800, 4800 उत्तर आलं. मग x बरोबर किती, तर हा 6 जो आहे हा याला भागाकारात पाठवूया, इथे गुणाकारात आहे, इकडे भागाकारात केला किती येणार आहे, 6 8 48. मग x ची किंमत आली 800.
मग आता तुम्हाला काय विचारलेलं आहे बघा, तर बीचा पगार सांगा. बी, आता ही एक्सची किंमत 800 आहे, एक्सची किंमत इथे ठेवा, किती येणार आहे 3 गुणिला 800 म्हणजे किती झाले 2400. 2400 जर 3900मध्ये ॲड केले तर हा 0 हा 0 9 5 सॉरी 4 आणि 9 13 हातचा आला 1, इथे किती येणार आहे 63, 6300, 6300. ठीक आहे. तसंच ह्याच्यामध्ये जर यांनी विचारलं असतं की बी एचा पगार किती, तर इथे 800 ठेवलं असतं, उत्तर आलं असतं 3500, एचा पगार 3500. बरं, ही एक पद्धत झाली. आता दुसरी पद्धत काय? दुसरी पद्धत म्हणजे काय, कन्सेप्टच आहे, सगळ्या ठिकाणी कन्सेप्टच आहे. मी कन्सेप्ट फक्त तुम्हाला एक एक गोष्टी एक्सप्लेन करून सांगत आहे, जेणेकरून तुम्हाला अशा प्रकारचे गणित कधीच आयुष्यात त्रास देणार नाही. ठीक आहे, कन्सेप्ट कळाला. बघा, गणिताचं उत्तर इथं मी काढलेलं आहे, उत्तर आलेलं आहे 6300, बीचा पगार विचारलेला आहे आणि काय उत्तर, ठीक आहे, हा उत्तर आहे. पण आता तुम्हाला इथे कन्सेप्ट समजून सांगतो. ठीक आहे, आता मी इथे उलटं घेतलं की खर्च प्लस बचत बरोबर काय, तर पगार. पण मी काय करू शकतो की पगारामधनं जर मी खर्च किंवा बचत म्हणजे बचत वजा केली तर मला काय भेटेल, मला भेटेल खर्च. जर माझ्याकडे 100 रुपये पगार आहे, त्यातलं मी 60 रुपये बचत करत आहे, तर माझे 40 रुपये काय होत आहे, खर्च होत आहे पगारातले. ठीक आहे, हाच कन्सेप्ट इथे आपण एक्सप्लेन करणार आहोत. तर पगार किती होता, पहिले पगार ए आणि बीचा किती होता, 5 9. ठीक आहे, 5 9 आहे गुणोत्तर. मग इथे मी मानलं की ह्याचा एचा पगार आहे 5x, बीचा पगार आहे 9x. मग इथे खर्च बचत किती आहे दोघांची, बचत याच्यातून 2700 वजा करा आणि ह्याच्यातून 3900 वजा करा, तर आपल्याला काय भेटणार आहे, दोघांचा खर्च भेटणार आहे. म्हणजेच 5x मधनं म्हणजे पूर्ण पगारातनं 2700 रुपये जी बचत केलेली आहे ती जर आपण काढली तर आपल्याला काय भेटणार आहे, एचा खर्च, एचा खर्च. ठीक आहे, तसंच 9x मधनं 3900 वजा केले तर आपल्याला काय भेटणार आहे, बीचा खर्च. मग आता हे खर्च न देता त्यांनी काय दिलेलं आहे, गुणोत्तर फॉर्मॅटमध्ये दिलेलं आहे. इथे गुणोत्तर म्हणजे काय, तर भागाकार. मग गुणोत्तर दिलेलं आहे 1:3, हे आहे 1:3. डायरेक्ट सॉल्व्ह करूया. इथे 3 इथे छेदात आहे, इकडे पाठवला हा गुणाकारात जाईल. 5x वजा 2700 बरोबर 9x वजा 3900. ह्याला सॉल्व्ह केलं, 5 त्रिक 15x वजा 2700 गुणिला 3 बरोबर 9x वजा 3900. मग आता 9x ह्या साईडला घेऊया, बेरीजमध्ये आहे, इथे वजामध्ये जाईल, किती राहणार आहे 6x बरोबर. हा वजा 2700 गुणिला 3 तिकडे पाठवला, हा बेरजेत जाईल.
तो बेरजेत जाईल, म्हणजे 81 प्लस येणार आहे. 81 8100 8100, 27 गुणिला 3 किती होतात? 81. आणि 8100 झाला, हा जो वजावाला आहे तिकडे पाठवला, हा अधिकमध्ये जाणार. मग 81 वजा 3900, इथे मी वजाबाकी करतो, 8100 वजा 3900 किती येणार आहे? 0 0, इथे 2, हातचा आला 1, 4, 42. काय चुकलं रे? 42, 7, हां ठीक आहे. चलो किती येणार आहे? डायरेक्ट मी उत्तर लिहितो, 4200 हे उत्तर आलं. मग एक्सची किंमत किती येणार आहे? इथे 6 गुणाकारात आहे, इकडे पाठवला, हा भागाकारात जाईल. 6 7 4200, 700 रुपये आला. मग एचा पगार किंवा बीचा पगार ज्याचं विचारलेलं आहे, एक्सची किंमत आलेली आहे 700. मग हे 700 रुपये जर ठेवले आपण ह्याच्यामध्ये तर किती येणार आहे? 9 गुणिला 700 6300. कसंही उत्तर काढलं तर तेच उत्तर येणार आहे. तसंच 5 गुणिला 700 किती उत्तर येणार आहे? एचा पगार विचारला असता तर 3500. ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्ही कन्सेप्ट जर क्लिअर असतील तुमचे तर हे गणितं सोडवायला खूप सोपं जातं. जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील तर आपला टेलिग्राम ग्रुपचा QR code आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये ते मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा QR code scan करा. आपला एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.